सारोळा बुद्रुक ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ यांनी असा निर्णय घेतलेला आहे की सारोळ्यातील जे अवैध धंदे आहेत, दारू असेल, मटका असेल, जुगार असेल, हे सर्व बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण तरुण पिढी जी आहे ते संपूर्ण या व्यसनाच्या अधीन जाऊन प्रपंच, घर सर्व उद्ध्वस्त होण्याच्या मार्गात आलेलं आहे. त्यामुळे सर्व गावकऱ्यांनी सहकार्य करावं एवढंच गावकऱ्यांना विनंती करतो.
गावातील महिलांनी ग्रामपंचायतकडे वारंवार दारू, गावातील अवैध दारू विक्री, मटका, जुगार बंद करावा अशी मागणी केली होती. त्याची दखल घेऊन गावचे सरपंच, उपसरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी असा निर्णय घेतला आहे की एक ठराव घेऊन विशेष महिला ग्रामसभेचे आयोजन केलेले आहे. त्यानुसार महिलांना दौंडीद्वारे ग्रामसभेला येण्याची विनंती केली असून गावातील सर्व प्रकारचे अवैध धंदे राजरोसपणे जे सुरू आहेत ते बंद करण्यात येणार आहेत. याची दखल पोलीस प्रशासनाने घ्यावी. त्यांनाही एक ठराव ग्रामपंचायतच्या वतीने देण्यात येणार असून महिला महिलांच्या मागणीनुसार ही कार्यवाही करण्यात येणार आहे. याला ग्रामस्थांनी पाठिंबा द्यावा असे आवाहन ग्रामस्थांच्या ग्रामस्थांकडून माझ्या वतीने करण्यात येत आहे.
बोला ना.
आपल्या सारोळा गावातील महिला मंडळ तसेच बऱ्याच मंडळीचे वय वयोवृद्ध मंडळीचं तक्रार आलेली आहे की आपल्या गावातील जे काय अवैध धंदे आहेत, दारू असेल, डाव असेल, मटका असेल, जुगार असेल, सावकारकी असेल, ह्या सर्व अवैध धंद्याला आळा बसला पाहिजे. त्यासाठी माझ्याकडं बरेच लोकांच्या तक्रारी आल्या. मग तंटामुक्ती अध्यक्ष या नात्याने सांगू इच्छितो की सर्व गावकऱ्यांनी आज आपल्या ग्रामपंचायतच्या वतीनं ठराव घेतलेला आहे आणि तो आदर्श गाव म्हणून आपल्याला परवाच चौपन्न आपल्या पोलीस स्टेशन ग्रामीणला चौपन्न गावामध्ये आपलं गाव तंटामुक्तीला एक नंबरला आहे असे प्रशस्तीपत्र दिले. त्या प्रशस्तीपत्राला अनुसरून सगळे धंदेसुद्धा बंद व्हावे ही सगळ्या ग्रामपंचायतची व आपल्या गावकऱ्याची इच्छा आहे. तर सर्व गावकऱ्यांनी, अवैध धंदे करणाऱ्यांनी सगळ्यांनी आता हे धंदे बंद करावे असे मी आवाहन करतो आणि विनंती करतो की ह्या मोहिमेला सगळ्यांनी साथ द्यावी आणि सगळ्यांनी हे धंदे बंद करावे.